आता तुम्हाला वाटत असेल की मी हे काय दाखवते, तर हे आहे पुण्याचं पी के बिर्याणी हाऊस, सगळ्यात फेमस, नावाजलेलं, हे नॉनव्हेजसाठी प्रसिद्ध असलेलं. तर आता मित्र हो, आखाड म्हणजे आपलं पितृपक्ष सुरू आहे, नंतर मग नवरात्र, तर म्हटलं चला ताव मारून घ्यावा आता, नाहीतर मग मिळणार नाही परत. <laughs> तर म्हणून आत्ता मी माझ्या फॅमिलीसोबत आली आहे पी के बिर्याणीला. आणि जरा गर्दी बघा ना, आणि इतकी गर्दी आहे इथे की आम्ही वेटिंग करते बघा, असं कधी नंबर लागेल आमचा, कधी नंबर लागेल आमचा, आणि त्याची वाट बघत इथे म्हटलं तोपर्यंत व्हिडिओ शूट पण करावा. बघा तुम्हाला गर्दी दाखवते मी आता, आणि जरा गर्दी बघा इथे. आता हे बघा गर्दी बघितली. फायनली आमचा नंबर लागला आणि आम्ही आता मार्ग काढीत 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 आमच्या टेबलपर्यंत आम्हाला पोहोचायचं. तर आम्ही बघा इथे गर्दी, आणि अशी गर्दी सगळी बाजूला सारून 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 नंबरची वाट बघतोय, कारण आतमध्ये आमचं नाव इथे ना इथे नाव नोंदवावं लागतं पहिलं, की नंतर मग तुम्हाला तो टेबल मिळतो. तर आता इथे त्यांनी आम्हाला आतमध्ये बोलावलं आहे की तुमचा नंबर आता लागेल आणि एक टेबल आता तुमचा रिकामा होईल, त्या टेबलवर तुम्हाला जायचं आहे. तर म्हणून आम्ही इकडे हॉटेलच्या आतमध्ये आम्हाला एंट्री झाली आहे. बघताय ना, ही सगळी जी गर्दी दिसते ही आखाडाची आहे बरं. म्हणजे नंतर मग पहिले श्रावण आणि नंतर आत्ता हे पितृपक्ष, आता नवरात्र लागणार, त्यामुळे आधीच मिळाला टेबल आम्हाला मिळाला. आणि आम्ही आता मार्ग काढीत सगळ्यांना बाजूला सारून आम्ही आमच्या टेबलपर्यंत पोहोचलेलो आहोत. फायनली फायनली खूप भूक लागली आहे बरं, म्हणजे वाट नाही बघवत आहे आता. हे कसे भुकेलेले थकलेले चेहरे <laughs> जेवायसाठी. आणि आता आम्ही इथे हे आले आहेत मॅनेजर, जे आमची ऑर्डर घेत आहे आणि आम्ही त्यांना ऑर्डर करत आहे मस्त सगळे नॉनव्हेज. ते आम्हाला सजेस्ट करत आहे की तुम्ही काय काय घ्यायला पाहिजे, इथे काय काय हे आहे. त्यांनी ते काय म्हणतात चिकन तंदुरी आणि मालवणी, आणि यांचं प्रेझेंटेशन इतकं छान आहे ना, तुम्हाला आता दिसेलच की काय काय त्यांनी बघा किती, आणि इतकं सर्व्हिस इतकी छान आहे इथे, सगळे स्माइली आणि खूप छान आवर्जून, इतकी गर्दी असल्यावरही सगळ्यांशी खूप व्यवस्थित बोलून त्यांना व्यवस्थित सर्व्हिस दिल्या जाते. हे बघा, हे आलंय आळणी पाणी सगळ्यात आधी, त्यामध्ये व्हिटॅमिन्स हे भरपूर प्रमाणात. मला माहीत नाही आता सगळेच जण व्हेजिटेरियन नॉन व्हेजिटेरियन असं असं नाही आहे, व्हेजिटेरियन पण आहे, त्यांना आवडेल नाही आवडेल. पण आता बघा आपण ते सोडा सगळं, आणि हे बघा तांबडा तांबडा रस्सा, पांढरा रस्सा ऐकतो ना आपण नेहमी. हे हे पहिले आळणी पाणी येतं, नंतर हा तांबडा पांढरा रस्सा येतो, त्याच्यानंतर हा मस्त दह्यामध्ये छान कांदा रायता असतो. म्हणजे सगळं बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं असतं आणि त्यात आयतं खाण्याची मजा काय औरच आहे. आमच्या बायकांना ना सगळं करलं, पाणी सुटलंय की नाही तोंडाला. हे आहे पनीर कबाब. हे हे मी फर्स्ट वेळा ट्राय करते, कारण मी आधी चिकन तंदुरी खाल्लेली. मी जसं सांगितलं की इथले जे मॅनेजर आहेत त्यांनी आम्हाला म्हटलं हे मी आता खूप गरम आहे, असा चटका लागतोय. हम्म. काय भारी वाटलंय बिलकुल एकदम मस्त. गरम पण आहे आणि सोबत हा कांदा दह्याचा आणि सोबत निंबू, हम्म, मज्जाच. आणि हे आलंय आता मेन कोर्स. याच्यामध्ये आम्ही मालवणी बनवली आहे. याच्यामध्ये कसं राहतं, मालवणीमध्ये सुखा वेगळं मिळतं मसाल्यामध्ये आणि त्याच्यासोबतचा जो रस्सा असतो तर तो वेगळा मिळतो. तर अशा पद्धतीने ते सर्व करतात पहिले त्यांनी मस्त. आणि मी ह्या लोकांनी बोलवल्या आहे चपात्या, पण मला बटर नान आवडते. मला बटर नान तशी पण खायला आवडते, म्हणून मी बटर नान घेतली. आत्ता मला काही सुचत नाही आहे, फक्त ताव मारायचा आहे मला. पाणी सुटलंय बरं. मी एक थोडं थांबते जरा, मला खाऊ द्या आता. हम्म.
बटर नान सोबत मी पहिले तेच सांगितले, बटर नान आणि तर मोठी येते.
वाह आहा, रंगतच खाणं. लिंबू लिंबू पिळायचं म्हणजे तो त्याच्यातला अजून जो जर काय म्हणतात असं झणझणीत जो रस्सा आहे ना, त्याच्यामध्ये निंबू टाकलं की आहा, खाण्याची काही वेगळीच मज्जा.
खाल्लंय.
काय सुचत नाहीये, सगळं बस खायचं खायचं आहे फक्त बस.
खाल्लं पण मी.
आनंद होतोय मला मनसोक्त. खूप भारी लागतं बरं. तुम्ही कधी पुण्यात आलात ना तर एक रेड्डी आहे, रेड्डीज आणि एक पीके. पण मला ना पीकेचं जे नॉनव्हेज आहे ना भारी लागतं. त्यांचा एकूण एक नॉनव्हेजचा जो पदार्थ आहे तो खरंच खूप खूप टेस्टी असतो, मस्त.
आता अशा तऱ्हेने माझं जेवण झालं आहे. आता मी हँडवॉश करायला आली आहे, कारण हाताचा जो स्मेल आहे तो काही केल्या जात नाही, त्यामुळे मी हँडवॉश करते मस्त, कारण छान माझं जेवण अगदी भरभरून झालेलं आहे. आणि ह्यानंतर आता सगळं आटपून आता बिलिंग करायला निघतोय आम्ही. झालंय आमचं. गर्दी बघा केवढी आहे ती. आणि हे मला माहिती आहे गर्दी किती वाजताची आहे, ही रात्रीची साडे दहा वाजताची गर्दी आहे. आता आम्ही बिलिंग करतोय इथे आणि ते बिलिंग वगैरे केल्यावर तुम्हाला माहिती आहे सगळ्यात मला आवडतं काय असतं इथे हॉटेलमध्ये जेवण झाल्यावर?
अगं हे करून
ओळखा ओळखा, काय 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 असणार, ओळखा काय? तर ते आहे ही सोप, जी ही मिठी सोप असते ना, ही पांढऱ्या कलरची, आहा हे, आणि ती फुकटात. एकदाने मन नाही भरत हो. एकदा असं ही सोप आहे ना, एकदा नाही खायची, ही परत घ्यायची असते. मस्त हातावर घ्यायची आणि एक एक दाणा खाऊन मस्त हॉटेलच्या बाहेर निघायचं असतं. मी एकदा खाल्ली आहे आणि आता परत घेतली आहे आणि मस्त खात खात बाहेर निघत आहे. आणि हां, सांगायचं म्हणजे इथे पान पण खूप टेस्टी मिळतात बरं. अम, सगळ्या विविध टेस्टचे पान मिळतात. जसं चॉकलेट आहे, स्ट्रॉबेरी आहे, वनिला आहे, असं सगळ्या पद्धतीचे पान आहेत तिथे. ते आपण घेऊ शकता तिथे पान. पण आम्हाला पान इथे नव्हतं खायचं, आम्हाला खायचं आहे पान बाहेर. तर अशा तऱ्हेने आमचं जेवण झालं आहे आणि आम्ही आता निघतो आहे आमच्या गाडीकडे, कारण आता आम्हाला अजून परत अहो राहिलं, एवढ्यानं थोडे होतं ना. हे झाल्यानंतर काहीतरी असतं माहिती आहे का, जेवण एवढं झाल्यानंतर काहीतरी लागतं हो डेझर्ट.
त्याला देऊन दिले मी.
तर आम्ही निघतोय आता डेझर्ट खाण्यासाठी.
कोणाला? हा बाहेरचा.
रस्ता क्रॉस करते आमची गाडी, कारण गर्दी इतकी की इतकं लांब जावं लागतं, गाडी तिकडे दुसरीकडे पार्क करावी लागते, त्यामुळे दुसऱ्या साईडला गेलेलो आम्ही. आता अशा तऱ्हेने मस्त खाऊन वगैरे एकदम पिकेवर ताव मारून आता आम्ही निघालोय मस्त थंडगार आईस्क्रीम खायला. तर आपण पण आता चला आईस्क्रीम खायला. हां, आता आम्ही जाणार आहे आईस्क्रीम खायला एफ सी रोडला, म्हणजे फर्ग्युसन कॉलेज आहे ना, Fergusson college F C road, म्हणजे फर्ग्युसन कॉलेज जे आहे तर त्याला शॉर्ट फॉर्म त्याचा एफ सी रोड असं म्हणतात.
नाही mummy,
हे डेक्कनजवळ आहे. तर आपण आता तिथे जाणार आहे मस्त आईस्क्रीम खायला. चला तर मग.
पोरगं सध्या हलूनच नाही राहिलं. लई झालंय असं वाटत असेल त्याला, कारण सगळीकडनं दाटलंय ते.
नवीन प्रोटीन आलंय,
नवीनच आलंय, टेस्टी होत आणि.
एकदम टेस्ट बदलली. इथल्यापेक्षा ते बेस्टच आहे पीके.
हम्म.
तशी ही मेन ब्रांच आहे त्यांची.
हो, आधी वरतीच बसवायचं ना इथे ते.
इथल्यापेक्षा समोर टपरीत होतं पाटील,
हम्म. हो.
त्याच्यावर सुरुवात आहे त्यांची.
बापरे.
हे असं हे कसं आहे पत्राची शेड.
आणि आपण पान खाणार आहे की नाही? आईस्क्रीम खाल्ल्यावर पान खाणार आहे की नाही आपण? पण पानाशिवाय कसं काय पूर्ण होणार ना?
व्हिडिओ मध्ये चालू आहे का हे?
हो.
तरीच तरीच
नाही नाही, तरी पण म्हणजे व्हिडिओ ऑफ जरी असला तरी एवढं भारी जेवण खाल्ल्यानंतर तर पान पाहिजेच ना.
नाही नाही, ते नाही, म्हणजे बोलणं असं
असं कसं म्हणताय तुम्ही?
वर्षा वर्षा खासगावकर आली तिच्या.
हा, असं कसं म्हणताय तुम्ही? पान हवंय म्हणजे पचन कसं अगदी सुरळीत आणि व्यवस्थित होतं, त्यामुळे पान खाणं आवश्यक आहे. पान.
तुझं ते पानामध्ये
आशिकी करते आशिकी करते आशिकी.
काय
कॅन्डी कोणती? फ्रॉस्टिकची पाहिजे ना?
फ्रॉस्ट चॉकलेट आणि
फ्रॉस्टिक चॉकलेट एक
आणि एक चॉक हा
म्हणजे साधी तुका डार्क फर्स्ट साधी का डार्क फर्स्ट.
नाही सा हे साधी साधी साधीच द्या एक.
जास्त डार्क होईल ना? साधीच.
तुम्हाला कुठली? मला एक चॉक हां एक द्या आणि एक चॉकलेट कॉर्नेटो द्या.
आणि मला बटरस्कॉच किंवा केशर
तुम्हाला कुठली हवी मग?
एक मिनिट.
पिस्ता किंवा बटरस्कॉच दोन पैकी.
झालं.
बार बार बाहेर आले ते मग त्यांची भांडणं झाली वाटतं.
काका, पार्सल. Thank you.
अजून काय देऊ?
बस.
बस.
बस का?
ए.
दोन अजून हवं होतं ना.
अजून तुम्हाला कुठलं?
मी सांगितलं केशर पिस्ता द्या मला.
मी हे बघू.
एकशे दहा.
कॅन्डीमध्ये अजून दुसरं कोणतं आहे?
मँगो डॉली, राजमी डॉली, चोकोबार आहे, कॉफी बार आहे.
मँगो डॉली आणि कोणतं दुसरं?
Coffee bar.
Coffee bar.
पैसे काढायचे समजा.
मँगो डॉली नको, जाऊ दे, हेच घेते मग.
केले. चलो. एक बटरस्कॉच.